Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. उदगीर शहरातील आझाद नगर येथे दोन आरोपीने संगनमत करून 15 वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याची घटना दिनांक 15 जुलै 2025 रोजी वार मंगळवारी घडली आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की आरोपी नामे दोघेही राहणार शिरोळ जानापूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून 15 वर्षीय पीडितेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. हे गुन्हे लावण्यात आले आहेत असे पोलीस सूत्राकडून माहिती मिळाली. 245/25 कलम 64(2) IM 3, 5 BNS 4, 6, 8, 1, 2, 1 7 POCSO 2012. फिर्यादीचे वय नाबालिक असून 15 वर्षे आहे. आरोपी हे 20 वर्षाचे दोन युवक असून एक कुलदीप राजेंद्र पाटील, वय 20 वर्ष, राहणार शिरोळ जानापूर, तालुका उदगीर, दोन सूरज धनराज मसुरे, वय 20 वर्ष, राहणार हाळी, तालुका उदगीर हे आरोपीचे नावे आहे. आरोपीवर गुन्हा दिनांक 15 जुलै 2025 रोजी उदगीर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील हे करीत आहेत अशी माहिती मिळाली.